नमस्कार मंडळी, तर काल संग्राम चौगुले यांची वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे आणि त्यांना दोन दोन जोड्या करून अशा प्रत्येक जोडीतील एका सदस्याला, जो की या घरामध्ये राहण्यासाठी पात्र नाही, अशा व्यक्तीला जादुई विहिरीमध्ये ढकलून द्यायला सांगितलेलं आहे आणि ते नॉमिनेट होणार आहेत. तर पहिली जोडी आहे अंकिता आणि वर्षाताईंची. त्यावेळेस त्याने अंकिताला पाण्यामध्ये ढकलून नॉमिनेट केलेलं आहे. दुसरी जोडी असते अरबाज आणि पॅडीदादांची. त्यावेळेस अरबाजला पाण्यात ढकलून नॉमिनेट केलेलं आहे. तर त्यानंतर तिसरी जोडी असते आर्या आणि जान्हवीची. तर आर्याला पाण्यामध्ये ढकलून तिला नॉमिनेट केलेलं आहे. तर चौथी जोडी असते ती वैभव आणि सूरजची. त्यावेळेस त्याने वैभवला पाण्यामध्ये ढकलून त्याला नॉमिनेट केलेलं आहे. आणि पाचव्यांदा जोडी असते ती अभिजित, निक्की आणि डीपी दादा ह्या तिघांची. त्यावेळेस तो निकीला म्हणतो की निकी, तुम्ही पाण्यामध्ये उडी टाका. त्यावेळेस निकी म्हणते की मी नाही पाण्यामध्ये उडी मारू शकत, कारण काही माझ्या मेडिकल कंडिशन आहे त्यामुळे. त्यावेळेस संग्राम म्हणतो की बिग बॉस, मी हिला पाण्यामध्ये ढकलून देतो आहे. त्यावेळेस निकी म्हणते की तुम्ही मला ढकलून देऊ शकत नाही. त्यानंतर मग ते काही ऐकत नाहीत आणि ते निक्कीला पाण्यामध्ये ढकलून देतात. तर असे 5 सदस्य जे की अंकिता, आर्या आणि वैभव आणि अरबाज आणि निक्की असे 5 जण नॉमिनेट संग्रामदादांनी केलेले आहेत. तर पहिल्याच दिवशी या सदस्यांना त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा.